मेफेड्रोन अर्थात MD या अंमली पदार्थाची बेकायदेशीर विक्री करताना पुणे पोलिसांनी शिरूरमध्ये एका गॅरेज मालकाला पकडले. मात्र त्याला 1 किलोहून अधिक वजनाचा हा अंमली पदार्थ नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेत अर्थात LCBमध्ये कार्यरत असणाऱ्या श्यामसुंदर गुजर या पोलीस कर्मचाऱ्यांनी विकल्याची धक्कादायक बाब समोर आली. श्यामसुंदर विश्वनाथ गुजर, वय वर्ष 39, बक्कल नंबर 2205 या ड्रग्ज माफियाला मंगळवारी पहाटे 4 वाजता बेड्या ठोकल्या आणि त्याची रवानगी कोठडीत केली गेली. विशेष म्हणजे गुजर याने हा अंमली पदार्थ गुन्हे शाखेचे निरीक्षक आणि पोलीस अधीक्षक यांच्या कस्टडीत असणाऱ्या जप्त मुद्देमालातून चोरला आणि त्याची परस्पर विक्री केली. हे करताना त्यांनी तितक्याच वजनाचा मैदा त्या अंमली पदार्थांमध्ये टाकला असल्याची कबुली दिली. पुणे पोलिसांनी हे सारे उघड केले असताना नगरच्या गुन्हे शाखेसह अनेक अधिकाऱ्यांबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. याबाबत सविस्तर वृत्त असे की पुणे जिल्ह्यात अंमली पदार्थाविरोधात कठोर कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक संदीपसिंह गिल यांनी दिले असता पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा पथक आणि शिरूर पोलीस हे शिरूर परिसरात गस्त घालत असताना अंमली पदार्थांची बेकायदेशीर विक्री होणार असल्याची मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार शिरूर शहरातील डंबेनाला परिसरात राहणारा शादाब रियाज शेख, वय वर्ष 41, हा बाबुरावनगर येथे मोकळ्या जागेत अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी आला असता 18 जानेवारी रोजी मध्यरात्री छापा टाकून त्याच्याकडून 1 किलो 52 ग्रॅम वजनाचा मेफेड्रॉन MD अंमली पदार्थ, एक दुचाकी असा 2,10,70,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्याबाबत शिरूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपीला 1 किलोपेक्षा जास्त वजनाचा अंमली पदार्थ कोणी दिला याची चौकशी केली असता हा अंमली पदार्थ अहिल्यानगर गुन्हे शाखेत कार्यरत असणारा पोलीस कर्मचारी अट्टल माफिया श्यामसुंदर विश्वनाथ गुजर याने विक्रीसाठी दिला असल्याची धक्कादायक कबुली दिली आहे. शादाब शेखचा अहिल्यानगर LCBमधील पोलीस कर्मचारी गुजर याच्याशी थेट संबंध आढळल्याने ड्रग्जसारख्या गंभीर गुन्ह्यात पोलीस दलातीलच कर्मचारी संशयाच्या वादात सापडले आहेत. तसेच श्याम गुजर याने आरोपीशी संपर्कातील व्यवहार तसेच ड्रग्ज नेटवर्कमधील सहभाग याबाबत सखोल तपास पुणे पोलीस करत आहेत. नगरच्या पोलिसांनी 25 किलो MD जप्त केला असताना त्यात 10 किलो मैदा मिक्स करून 10 किलो MD बाजारात विकण्याचे धाडस श्याम गुजर यांनी केले. त्यातील 1 किलो MD शिरूरमध्ये विकताना पकडण्यात आले. उर्वरित जवळपास 9 किलो MD त्याने कुठे लपवून ठेवले की कोणाला विकले हे अद्याप समोर आलेलं नाही. 10 किलो MDची बाजारातील किंमत जवळपास 25 कोटी रुपये आहे. 9 किलो MD अद्यापही पोलिसांना सापडून आले नसल्याने त्याने हे कोणाला विकले याचा शोध पोलिसांना घ्यावा लागणार आहे. विशेष म्हणजे मुख्यालयातील जप्त मुद्देमाल कस्टडी पोलीस अधीक्षक आणि गुन्हे शाखेच्या निरीक्षक यांच्याकडे असताना देखील आणि पोलीस बंदोबस्त असताना देखील श्याम गुजर याने या कस्टडीमध्ये प्रवेश केला कसा?
25 किलोपैकी 10 किलो MD काढताना त्याला कोणी अडवले कसे नाही आणि शंका येऊ नये म्हणून त्यात 10 किलो मैदा मिक्स केला आणि हा मुद्देमाल तो शिरूरपर्यंत घेऊन गेला कसा, हे सर्व प्रश्न शंकास्पद आहेत. विशेष म्हणजे श्याम गुजर हा नगरच्या LCBमध्ये येण्याआधी पारनेर पोलीस ठाण्यात नियुक्तीस होता. तिथे असताना त्याचे मावा गुटखा विक्रेत्यांशी संबंध आले. गुटख्यांच्या अवैध तस्करीचे रॅकेट त्याने चालवले. याशिवाय पारनेर शिरूरमधील अनेक अवैध व्यावसायिकांशी त्याचे सूत जुळले होते. याबाबत अनेक तक्रारी झाल्या. कायम वादग्रस्त राहिलेल्या गुजर याची पारनेरमधून बदली व्हावी असे निवेदन दिले गेले. मात्र त्याला LCBची बक्षिसे मिळाली. गुन्हे शाखेत नियुक्ती मिळाल्यानंतर गुजर याचे धाडस वाढले. त्याने थेट पोलीस अधीक्षकांच्या कस्टडीत असणाऱ्या सुमारे 25 कोटी रुपयांच्या मेफेड्रॉनवर डल्ला मारला. आता कुंपणच शेत खात असेल तर न्याय मागायचा तरी कोणाकडे, असा सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडलाय. आणि या प्रकरणामुळे अहिल्यानगर पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे. अनेक मंडळी आता आरोपीच्या पिंजऱ्यात अडकण्याची शक्यता असल्याने या प्रकरणाचा सखोल तपास होणार की प्रकरण दाबले जाणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण गायकवाड. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.